सतरा मार्च रोजी कलिंगड बाहुबली ह्या जातीची लागवड झालेला एक एकराचा प्लॉट भाऊंचा आणि अमोल भाऊंचा शेजारी एक एकराचा प्लॉट, असा सतरा अठरा दिवसाचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये दुपारचे साडेबारा वाजलेले आहे. अडतीस अंश सेल्सिअस तापमान या ठिकाणी आहे आणि अशा परिस्थितीत आपण ह्या टरबूज पिकाची, कलिंगड पिकाची पाहणी करत आहोत. शेतीवर दररोजची जी कामं करतात त्या सर्व शेतकरी बांधवांना, तसेच आमच्यासारखे फील्डवर्क फील्डवर फिरून काम करणारे कोण कंपनी प्रतिनिधी असतील किंवा कृषी तज्ज्ञ असतील, यांनी पिकाबरोबरच स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी. त्या मानसिकतेतून आता अमोल भाऊ त्याला अपवाद आहे, नाही तर प्रत्येकाच्या डोक्याला उपरणे बांधलेले आहे. तर स्वतःचीही काळजी आपण घ्यावी ह्या अनुषंगाने, टरबूजाच्या अनुषंगाने मी आपणास सांगू इच्छितो. आता सतरा दिवसापूर्वी लागवड झालेला हा बाहुबलीचा प्लॉट आहे आणि नेमकं पहिल्याच पानावरती नरफूल या ठिकाणी आपल्याला हे लागलेलं दिसतंय आणि त्याच्यानंतर चौथ्या पानावरती या ठिकाणी हे मादी फूल आपल्याला दिसतंय. अशा पद्धतीनं जर चांगली सेटिंग जर आपल्याला मिळाली तर जवळजवळ ह्या प्लॉटमध्ये ऐंशी टक्के या प्रमाणातच सेटिंग पाहायला मिळत आहे. आता यामध्ये महत्त्वाचा रोल हा मधमाशीचा परागीभवनासाठी राहणार आहे. एक दोन तीन ठिकाणी मधमाशीसुद्धा आम्हाला दिसली, कारण आता ऊन फार आहे दुपारचं, सकाळी अकरा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान किंवा सहा वाजेपर्यंत मधमाशीचं गमन बऱ्यापैकी दिसू शकतं असं वाटतंय. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये काय उपाययोजना करायच्या? सतरा दिवसाचा बाहुबली ह्या व्हरायटीचा हा जो प्लॉट आहे आणि त्यामध्ये आंतरपीक मिरची त्यांनी लावलेला आहे. कलिंगडाची लागवड झाल्यानंतर सरासरी बारा तेरा दिवसांनी त्यांनी या ठिकाणी मिरचीची लागवड केलेली आहे. मग कलिंगड पिकाच्या अधिक तसेच दर्जेदार उत्पादनासाठी आणि त्यात खर्चाचं ताळमेळ असेल, उत्पन्नाचा ताळमेळ असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने एक निर्णायक ग्रेट भेट ज्याला आपण म्हणतो अशा हिशोबाने भुजाडे कुटुंबीय असतील, सोमाशे कुटुंबीय आणि निकम पाटील कुटुंबीय यांच्याशी आज त्यानिमित्ताने भेट होत आहे. तर आजच्या ह्या चर्चेमध्ये आपण त्यांचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात आजची चर्चा करणार आहे. तर मी सोमासे पाटलांना सांगू इच्छितो की त्यांना ज्या शंका वाटतंय, आज सतरा दिवसाचं पीक आहे, ते प्रश्न त्यांनी विचारावे.
आजपर्यंत सोळा दिवस कंप्लीट झाले प्लॉटला. दीपक Maungiri Krushi सेवा केंद्र कोपरगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत प्लॉट एकदम छान आहे. पण इथून पुढं काय अ, त्याला औषध फवारायची किंवा ड्रिपद्वारे काय सोडायची, अजून मार्गदर्शन आपण त्यांच्याकडून घेऊया.
निश्चितच सतरा दिवसाचा तुमचा प्लॉट आहे आणि त्या अनुषंगाने जवळजवळ प्रत्येक वेलीला पहिलं जे फूल असतं नरफूल ते दिसतंय आणि पन्नास साठ सत्तर टक्के झाडांना वेलींना नरफुलानंतर चौथ्या पाचव्या किंवा चौथ्या सरासरी तर या ठिकाणी मादी फूल पण दिसतंय. मग ह्या अनुषंगाने आपल्याला जी कामं करायची आहे आत्ता त्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया. फॉस्फरस ह्या घटकाची रिक्वायरमेंट ज्यावेळेस फ्लावरिंगची अवस्था असते किंवा फुलं सुरुवात होतात त्यावेळेस मोठ्या प्रमाणात ह्या पिकाकडून असते. मग आपण सरासरी एकरी पाच किलो बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस चार किलो आणि त्याच्या जोडीला अठ्ठ्याण्णव टक्के पोटॅशियम ह्युमिट आणि एक लिटर दोस्त सुपर असं आपण ह्या प्लॉटला आत्ता देणार आहोत. हे देताना चार दिवसाच्या अंतराने किंवा तीन दिवसाच्या अंतराने आपण दोन टप्प्यात देणार आहोत. तदनंतर जी फवारणी आहे त्या ओलीवरती चौदा अठ्ठेचाळीस दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा किलो, टाटा बहार दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर याची फवारणी आपण या ठिकाणी या प्लॉटला आणि शंभर ग्रॅम चिलेटेड मायक्रोन्यूट्रन याची फवारणी आपण ह्या प्लॉटला आता आपल्याला करून घ्यायची आहे. तदनंतरचं पुढचं जे ॲप्लिकेशन येणार आहे ते कॅल्शियम ऑक्साईड एक लिटर, बोरॉन अर्धा किलो आणि तेरा झिरो पंचेचाळीस फक्त दोन किलो याचं ॲप्लिकेशन आपण बारा एकसष्टच्या ॲप्लिकेशन नंतर देत आहोत. ह्या अवस्थेत सर्वात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक निवडताना घ्यावायची काळजी. फुलं दिसायला सुरुवात झाली म्हणजे ह्या पिकाच्या जीवनचक्रातला अतिशय निर्णायक आणि महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे परागीभवन. आणि मग ह्या अवस्थेमध्ये कुठलंही गॅस पॉयझन त्या पिकावर जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
दादा, आपल्या प्लॉटवरती आता समजा फुलं दिसायला लागले कुठं मुठं काही प्रमाणात दिसतंय, पण मन मधमाशीचं प्रमाण खूप कमी आहे. त्यासाठी आम्ही आता दोन्ही प्लॉटवर समजा मधमाशीचं प्रमाण दिसतच नाही आहे, एकदम तुरळक प्रमाणात दिसतंय. त्यासाठी आम्ही काय उपाययोजना केली पाहिजे?
निश्चितच दुपारचे बारा वाजलेले आहे, ह्या साडेबारा वाजलेले सॉरी, आणि ह्या वेळेस थोड्याशा प्रमाणात मधमाशीचं प्रमाण कमी असतं, पण सकाळी आठ ते अकराच्या दरम्यान आपण पुन्हा एकदा निरीक्षण करावं आणि संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यान परत एकदा निरीक्षण करावं. आणि इथली जी भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर शेजारी डाळिंबाचा बाग आहे, इथे दोन तीन झाडं आंब्याची आहे, तिथं एक बारं आहे, इथं समोर एक बारं आहे. तर आपल्याला जे बारा आहे थोडंसं लीक ठेवून तिथं कंटिन्यू ओलं कसं राहील ह्या अनुषंगाने त्या उपाययोजना करायच्या. तदनंतर जिथं जिथं बांधावरती सावली आपल्याला दिसत आहे त्या सावलीमध्ये आपल्याला केळ्या म्हणा किंवा थोडेसे मोठ्या आकाराचे गाडगे मिळाले तर त्यात आपण पाणी भरून गुळाच्या द्रावणाचं पाणी जर भरलं आणि ते जर कंटिन्यू सावलीत ठेवून त्याची जर वेळच्या वेळी निरीक्षण नोंदवून ते ओलं कसं राहील अशा हिशोबाने मधमाशी आकर्षित करण्यासाठी उपाययोजना आपल्याला कराव्या लागतील. तदनंतर रसवंतीवाल्याकडे जर चुट्ट्या मिळाल्या तर ते सुद्धा अतिशय योग्य राहील यासाठी. आणि गुळाच्या द्रावणाची आणि दह्याच्या द्रावणाची जी आपल्याला फवारणी करायची आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी मधमाशी आकर्षित करण्यासाठी करणार आहोत. तसेच पुढील पंधरा दिवस गॅस पॉयझन, पिकास घातक किंवा मधमाशीला घातक असणारी जी कीटकनाशक बुरशीनाशक आहे ती आपण या ठिकाणी टाळणार आहोत.
तर आता प्लॉट सतरा दिवसाचा झालेला आहे, सतरा दिवसाचा प्लॉट आहे. तर आता या पुढं एकात्मिक कीड नियंत्रण कसं करायचं हे भाऊंनी आपल्याला सांगावं.
निश्चितच रासायनिक कीड नियंत्रणाबरोबरच एकात्मिक कीड नियंत्रण, कारण आपल्याला जपायचं आहे पुढील पंधरा दिवस मधमाशी येण्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या, आणि त्या कालावधीत आपल्याला टाळायचे आहे रासायनिक कीटकनाशकं. आणि विचारलेला जो प्रश्न आहे भाऊंचा की एकात्मिक कीड नियंत्रणाच्या दृष्टीने आपण काय पावलं उचलणार आहोत, यात पहिला मुद्दा आता फिरत असताना आपल्याला दोन ठिकाणी पांढरी माशी आणि एक ठिकाणी भुरी असं दिसलंय, तर भुरीसाठी तर आपल्याला बुरशीनाशक तर हे घ्यावंच लागणार आहे, परंतु पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण पिवळे ट्रॅप या ठिकाणी उभे करून घेणार आहोत, पिवळे पुठ्ठे या ठिकाणी उभे करून घेणार आहोत. तदनंतर थ्रिप्स या किडीच्या नियंत्रणासाठी निळे ट्रॅप आपण या ठिकाणी उभे करणार आहोत. तसेच डेल्टा ट्रॅप का जे नागाळी आणि टोटा ॲब्सोल्युटीच्या नियंत्रणासाठी फायद्याचे असतात तेही ट्रॅप आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत. शक्य झालं तर बांधाच्या एका कोपऱ्यावरती लाईट ट्रॅप जर आपल्याला उभे करता आले तर ते आपण या ठिकाणी उभे करावे. तसेच आता या स्थितीत आपण वाऱ्याचा वेग पाहता आपण शक्यतो साईडला ग्रीन नेट लावलं तर अधिक उत्तम राहील असं मला वाटतं.
आता दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही जीवामृत स्लरी आणि मायक्रोन्युट्रियन स्लरी आणि एन पी के स्लरी बनवली आहे. आता ती झाली सहा दिवसाची.
आता ती आम्ही कशी सोडली पाहिजे, टायमिंग म्हणजे नियोजन किती दिवसाआड कशी सोडली पाहिजे?
नियोजन कसं करायचं?
निश्चितच आपण तुम्ही कलिंगड लागवड करण्यापूर्वी ज्या सूचना आपण केल्या होत्या, जो शेतकरी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खताच्या वापरा इतकंच जमिनीच्या संतुलित आरोग्याकडं काटेकोरपणे लक्ष देईल, भविष्यात त्याची शेती राहील आणि ते पीक जमिनीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढल्यानंतर जमीन सेंद्रियदृष्ट्या संपन्न झाली तरच येणारं पीक हे सुदृढ आणि निरोगी कसं असू शकतं याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या तीन प्रकार प्रकारच्या स्लरी आपण या ठिकाणी बनवलेल्या आहेत त्यात पहिली जी स्लरी आहे ती म्हणजे जीवामृतची स्लरी आहे. मग जीवामृतची दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये ही स्लरी आपण बनवलेली आहे, ती प्रति हप्त्याला सरासरी पन्नास लिटर या प्रमाणात जाईल. ह्या प्रमाणात आपण एक वेळापत्रक ठरवून घेणार आहोत, त्याप्रमाणे आपण ती देणार आहोत. तदनंतर चार दिवसांनी जी जाईल ती म्हणजे मायक्रोन्यूट्रनची स्लरी जाईल आणि तदनंतर जी जाईल चार दिवसांनी ती एन पी केची स्लरी जाईल. आता या ठिकाणी हा जो प्लॉट आहे याची रिक्वायरमेंट फॉस्फरस युक्त खत म्हणजे उदाहरणार्थ बारा एकसष्ट असेल किंवा चौदा अठ्ठेचाळीस असेल, हे खत दिल्यानंतर एक तीन ते चार दिवसामध्ये किंवा पाच दिवसानंतर आपण जीवामृतची जी स्लरी आहे ती सोडून घेणार आहोत. तदनंतर कॅल्शियम ऑक्साईड, बोरॉन आणि तेरा झिरो पंचेचाळीस जाईल आणि त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रनची स्लरी जाईल आणि तदनंतर चार दिवसांनी एन पी केची स्लरी जाईल. अशा हिशोबाने प्लॉट सरासरी पंचावन्न ते साठ दिवसाचा होईपर्यंत टप्प्याटप्प्याने आपलं हे जीवामृत, एन पी के आणि मायक्रोन्यूट्रन ह्या स्लरीचा वापर आपण करणार आहोत. हे करत असताना आपण पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार चौदा पस्तीस चौदा याची एक स्लरी आपण बनवणार आहोत, डी ए पीची एक स्लरी आपण बनवणार आहोत, का जेणेकरून जे विद्राव्य खत आहे याला फाटा देऊन कमी खर्चामध्ये अधिक दर्जेदार उत्पादनाकडे आपल्याला कशी वाटचाल करता येईल.